<clears throat> या बसा, तुमचीच वाट बघत होती हो मी.
काय म्हणून?
किती वाजलेत घड्याळात?
किती वाजले ती?
10 वाजून 10 मिनिटं झाले तर.
मग ती काय चालत राहणार? 10 वाजून 10 काय, अजून 10-15 पण होतील.
कधी येता म्हणला होता घरी, कधी आलाय बघायच लागले की.
मग होत असतं उशीर. सगळं काय तुझ्या मनासारखं होईल असं आहे का? काय माझ्या मनासारखं होईल?
हा,
तरी म्हणलं का उद्या मला 20,000 लॉटरी लावती लागणार आहे का?
त्याचा प्रश्न नसतंय की घरी यायचं आपल्या हातात, उघड टपारक्या मारत कुठं भेटायचं नसतंय.
टपारे मारत फिरलो नव्हतो किंवा आम्ही काय टाइमपास म्हणून बसत नव्हतो, काम होती म्हणून थांबलेलो.
माहित आहे लय काम होती, दिसायला लागले किती काम होती ती. लेकरू वैतागून गेलं वाट बघून बघून.
कळलं की किती वाट बघून वैतागून गेले.
मग
ती वैतागले तुला मम्मीनं मारलं म्हणून.
तुम्हाला हा हा, तुम्ही मारले का ग बाळा तुला?
कोणी मारलंय तिथं तुला? मी कधी मारलंय? हुशार झाली की तू पण. होय, मम्मीचा छापा काटा केला की.
<laughs> मम्मी छटा कप्पा केलाय की करून.
मी मारलं का तर हिला? कधी मारलंय? आता येऊन कॅमेरा चालू म्हणून बरं आहे. मी मारलं म्हणून मी एकाच्या वरचा एक आहे. तुम्ही ग बसा म्हणा अजून वरनं.
<laughs>
तुम्ही ग बसा.
ए तसं नाही करायचं,
कधी मारलं मी तुला? कधी मारलं ते सांग, बाकी सांगू नको.
सोडा रडव चाल तिला उगाच बिना कामाचं.
हा, तुला काय कारण बिरण पाहिजे असतं का नुसतं?
कारणच पाहिजे असते म्हणून म्हणायला लागले इतक्या वेळ कुठं होता. गप गुणानं सांगा म्हणजे मी बी झोपते आणि तुम्ही बी झोपा.
हा, काय जेवा बिवा आहे का नाही आम्हाला?
आलाय वाटतंय खाऊन, एवढा उशीरपर्यंत बाहेर बसलाय म्हणल्यावर.
हा, आलोय खाऊन. नाही, बाहेर झोपून पण आलोय. इथं तुमची तोंड बघायला आलोय नुसतं.
कशाला यायचं तेवढं तर बसायचं की तिथंच.
प्रश्न इतकी मोठी तयार असते ना अशी, पण काय तर काम असेल, झाला असेल उशीर, असं मनात चांगले विचार येत नाहीत.
<laughs>
नेहमी निगेटिव्ह विचार. निगेटिव्ह आधी येतं, पॉझिटिव्ह काय येणार नाही.
हा हा हा, एवढं उशिरा उशिरा घरी यायला करते की तुमचं पॉझिटिव्ह विचार. आरती घेऊन थांबते, नवरा माझा लय चांगलं काम करून आले बाहेरून म्हणून बाबाला.
मग मस्तपैकी तसला हार बीर घेऊन थांबायचा, असा नामाटा वाढायचा, एखादा नारळ फोडायचा, कापूर टाकून हे ते, हा डोक्यात फोडा नारळ.
हार बीर घेऊन थांबायचा, थांबते की. हा डोक्यात तेच डोक्यात फोडायचा. गप कुणाला सांगा कुठं होता इतक्या वेळ, डोकं खाऊ नका बिना.
अगं काम होती ग.
कसली काम होती
जसं पैशाचा हिशेब महिन्याला कसा मागं वाटतं,
म्हणून तसा टाइम विचारा मागा लागले.
मग आता उशीर झाला टायमावर यायचं म्हटल्यावर मग 2-3 हजार कमी मिळतात. मग
हा हा, गप बसा उग, बिना कामाचं डोकं खाऊ नका.
डोकं खात असते ते डोकं.
जाऊ द्या, ह्यांची काय किरकिर अशीच आहे, हे काय बाबा सांगणार नाही वाटतं मला.
कोणाची?
तुमची जण कोणाची?
कशाला आमची किरकिरी बिना कामाची? तुम्हीच जर का प्रश्न विचारले नाही तर वाढत नसतं, मला ही म्हणायचं आहे.
गप बसा, उघड डोकं खाऊ नका. सांगा गपचूप गुणानं आमचे व्हिडिओ कसे वाटले म्हणा.
जाऊ द्या, हिचं काय चालू
ह्यांचं काय रोजच असते, जाऊ द्या. आमचे व्हिडिओ कसे वाटतात ती नक्की सांगा. जे कोणी नवीन आहे ती चॅनेलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. ह्यांची काय किरकिर आता रातभर असली तसं चालू असणार, दिवस रात्र.
हो, हो.
बाय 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 तर करा.
Bye bye.